हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चल भावा बहिणींनो, हो का आता वाढू झाला आली बर का. तर तुमच्या दाजींसाठी आज नवीन नवीन फोन घेऊन दिला तुमच्या पूनमताईनी.
मग येऊ का?
व्हिडिओ तुम्हाला आहे ना यायचा आहे अजून बर का फोनचा, पण ती काय झालंय जरा गुतल्यावान झाला व्हिडिओ. तर आलोय हो का आता बसली इथं. आणि पियासाठी हो का हे स्वेटर मी मागावला होता. पिया स्वेटर घाल बरं ह्यो. अपूर्वाने घालून बघितलाय कसा आहे हो का. सारं फोनच फोन, पुरीला बी झाला फोन. बघू इकडे दे
थांबा.
आणि गे इकडे त्यो
एकच सेकंद.
त्याला बॅलन्सच नाही.
मग टाकायचा ना का ती बी मीच घेऊ. हा ही काय म्हणतात का नाही हो का.
नवा करून आणलाय.
ही स्पेशल पुरींच्या अभ्यासासाठी फोन आहे भावा बहिणीनो, पुरींसाठी हो का. आता ह्यो फोन राहणार पियाला.
अय्यो लाजली.
किती चेक आहे बघा. अय्यो
आता आमच्या इथं ना आमच्या कॉलेजमध्ये 10 दिवस कार्यक्रम आहे, मग मी व्हिडिओ शूटिंग काढून आणली बघायची.
हा हा एवढी तू ह्याची का व्हिडिओ शूटिंग काढणारी.
काय मग
बघ बरं त्यात कशी निघते शूटिंग.
थांब बरं, दाखव बरं.
काळी निघन काय
कसली बी असू द्या भाऊ बहिणीनं, तिला जरा सांगा समजून की आपण जी हाय ना ती हाय, काळा असू द्या गोरा असू द्या. हा त्या
ए, ह्याच्यात अंधा कांदा कर दिसतंय सगळं.
काढत जा व्हिडिओ शूटिंग.
मागून दिसतं का चांगलं पण?
हा मागच्या कॅमेऱ्याने काढायची शूटिंग. बघू मागच्याने कसं दिसतंय.
हॅलो फ्रेंड्स,
हा काढायला लावायची पुरीला शाळेतल्या ही शूटिंग आहे मस्त पैकी. म्हणायचं युट्यूबला मी टाकत जाईन माझ्या मम्मीच्या ह्याच्यावर.
बर काढत जाईन.
हा बघू मागचा कॅमेरा कसा आहे ह्याचा. छान दिसतंय, एक नंबर.
मी हुआ पूर्वा.
हो का काढीत जावा इडीव, तेवढा चार पैसे भावा बहिणीनं शाळेचा ह्याचा खर्च होतील का नाही. मोबाईलला बॅलन्स फिलन्स आई तरी कोणचं म्हणून करायची. आईला नको नको झालं या वैतागून गेली आईचा जीव. कोण सांगणार ह्या पुरींला? हा सांगा जरा तुम्ही सांगा हो का. बर स्वेटर कसं आहे बघ. तर तुमचं दाजी गेलं कामाला, गणपती बाप्पा बसवलेलं काल, गणपती बाप्पा पुढे डान्स केला. आता बी आयो गणपती बाप्पा पुढे गाणे लावावं लागतील भावा बहिणीनो. तर दाजी खुश झाला बरं का तुमचा.
कसं वाटतंय मग? आज पप्पाला तुमच्या फोन घेऊन दिला.
लय भारी वाटतं या.
एकदम झकास. म्हणजे आम्हालाच वाटतंय तो फोन आम्हाला राहून द्या.
हा, म्हणजे पप्पाचा ह्यांच्या ताबडीत आलाय ना भाऊ बहिणीनो. पप्पाचा फोन ह्यांच्या ताब्यात आलाय. आणि ती तसलं जर खेळायचं असलं तर मग रद्दीला जाईल फोन.
काय नाही माझ्याकडे.
रद्दी.
अजून एक फोन आहे बर का माझा, बॅग आण ग. अजून एक फोन आहे.
चार येत मग.
ती आता त्याला नीट करायला न्यायला होता बरं का भाऊ बहिणींनो, पण ती विषय असा झाला की त्या फोनचं म्हणजे ती काय म्हणली, जर ह्याला आहे ना वरून फुडून काढावा लागल त्याचे बटन ही करायचं म्हणल्यावर, म्हणजे त्याचा डिस्प्ले जाण्याची गॅरंटी आहे, ती जबाबदारी तुमची. म्हणलं राहू द्या, द्या ठेवून आमचा, आणि पैसे बी द्यायचं, डिस्प्ले गेला की ती बी जबाबदारी कुण्या देवानं सांगितलं. म्हणलं नाही, आम्हाला टाकायचंच नाही, तो आपला जुना फोन. ए इकडं नाही आले इकडं.
मलाच काय आणती, ही पण खेळते की.
ए आणि इकडे.
थांबा, एक डाव खेळू दे.
मग मी ती फोन मग माझं लय टाळका बेकार हाया.
No, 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 no.
कसा आहे Fancy sweater बोल ही केला होता तिला शाळेत, ही म्हणलं घालून. आता हो का, ह्यो फोन कसा आहे भाऊ बहिणीने, हो का?
तो मलाच भारी दिसतोय.
सांगा.
ए, ती गुंडीवर राहिली, खालीच कुठं लावती? अगं त्याचं ती गबाळवर आहे हा.
हे असं होय.
हा.
थोडा टाईट होतो.
टाईट होत.
अगं बया बया, गुंड्या तुटून निघत्या गं.
आता त्यो मी मोठ्या साईजचा मागवलेला आहे.
बारक्या साईजचा आला असं.
तसंच झालं का काय काय नाही, मला दिसतानाच बारीक दिसला होता बरं का. एक एक मच्छ.
माझा अचानकच काय सर्दी डोकं.
दाजीचा फोन येतोय तुमच्या भावा बहिणीनो.
यो खिसा तर लईच मोठा लई, माझा तर हातच बसना त्याच्यात.
दाजीचा फोन येतोय, दाजी काय म्हणतोय बघते.
मग नुसतं उगा असं बांधायचं.
हिचा स्वेटर आहे ना, काय होतंय स्वेटरला म्हणली?
थोडं आवळ होतंय.
आवळ होतोय, मग अपूर्वा घालल, राहू दे.
असं घातल्यावर नाही, म्हणजे असं त्याला गुंड्या
अगं फॅन्सी स्वेटर आहे ती.
गुंड्या लावावं लागतं ना, मग ती तवा आवळ होतोय गुंड्या लावल्यावर.
लावायच्या गुंड्या काय नाही, ती लूच होईल की परत. घाल तू सगळा, मला गुंड्या लावून दाखव.
अगं लावलेलं तुम्हाला.
मला नाही दिसल्या बेल्ट फिल्ट, गुंड्या लावून दाखव. आणि तिने तोंड नको वाकडं करूच, जरा माणसात राहायला शिक. माणूस गाडी बंद हो जरा.
अयो, सारखं घालायचं म्हणलं माणसाला काय येऊ.
आणि इकडे ते फोन.
काय ग मम्मी?
असल्या कोणाने फोनच नाही द्यायची.
मला सांगती.
बघा, ही दाजीचा जुना फोन आहे भावा बहिणींनो. हा, दाजीला वर्षालाच नवा फोन पाहिजे. साल धरून दे म्हणा बाबा आम्हाला एखादं.
अगं.
गप तू, तुलाच लय येत असल्यावर.
बळच कायला बसावती. मी बसवतो.
हे गप ग, तू गप ग.
हं?
तुला स्वतःला लुकडी समजते का काय ग?
मग मी लुकडीच आहे.
ए, होशील की कवा नाही कवा जाड आमच्यासारखी.
मी होऊन देणार नाही.
हो, नाही तर काय तुला पळपळीन चलाकी बाजू आहे. काय नाही पिया, बसतो या.
हा, बसतो.
तसंच असते स्वेटर ती. तुला आहे ना ढिगळी ढिगळी कपडे घालायची सवय आहे म्हणून तू म्हणते फिट होतोय, पण स्वेटर तसंच असते.
थोडासा.
बघू इकडं.
इतका आवड.
मग तू गप. काय आवळ आहे वे? बराबर आहे ग, आवळ नाही ती. बेल्ट लाव हे रे तरा. तुला वाटतं काय?
बेल्टानी आवळून घेशील अजून.
हा, बेल्टाने आवळून बराबर आहे पिया. भाऊ बहिणीनं सांगा का नाही, बराबर आहे का नाही स्वेटर त्यो? उगाच काय बी आपलं आणि ती शायनी एकदम भारी दिसतोय. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते आता कुठनं आवळा दिसतोय. भावा बहिणीनं सांगा बरं तुम्ही. काय बी ह्या पोरगी म्हणती, हिला वाटत असेल की मला द्यावा. हो का, हो का? हिला हाय दिसते अशी नाही. हा, तिला वाटतंय मला द्यावा. आणि कुठं फाकल्या का, जेव्हा ती बटन अशी फाकली असते ना लय, तेव्हा मग त्यो आवाळ वाटला म्हणला असता आवाळ आहे, पण त्यो आवाळ फिवाळ काय नाही, बराबर आहे.
हो हो.
तुला दाखवते. मग तेवढं एवढं तेवढं होऊन दे की, काय त्याला झालं? स्वेटर आहे त्यो, होईल ग लूच. आणि तो थोडस शाळेत उड्या मारल्या बी कमी होशील की. आता ती ह्याची काय म्हणते
मी डाएट वर आहे.
डाएट काय काय आहे? सांग सांग, डाएट तुझा प्लॅन आहे, डाएट प्लॅन.
रात्री तर डायरेक्ट सगळं खायचं.
गचा गचा सगळं जेवढं आहे ना बघू तेवढं.
काय काय खायचं?
त्या दिवशी खाल्लेलं दोन केळ, दूध, त्याचं शिकरण, उपासाचं खाल्लेलं बटाट, अजून काही खाल्लेलं.
दीड चपाती
ए, दूध आहे का?
चपाती.
आहे ना.
उलसाक चहा कर.
दीड चपाती, भात, कालवण सगळं खाल्लेलं.
हा, हे डाएट आहे बघा तिचा. थांबा भावा बहिणीनं, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते मी कसा दिसतोय स्वेटर. सांगा, एवढा भारी स्वेटर आणलाय तरी पुरगी ही म्हणती तुला बसतच नाही, आमकच होत नाही. म्हणजे हिचा गुंडाळायची तयारी चालली बघा. हिला वाटत असेल मला द्यावा, पण ह्यो तुझा गैरसमज आहे. तुला मागवायचा आहे मला. थांब, मी आता अजून ह्याच्यापेक्षा पिया, आता ही फ्री साईज मी मागवली होती पण बारकी आली. अजून एक मागवायचा तुझ्यासाठी, पण आता नाही. आता जरा आहे ना तुमच्या पूनमताईच्या महाग लय लोड आहे तुझ्यासाठी.
कुणासाठी? माझ्या.
पण या अशी साईज न मागावती, म्हणजे जरी मोठा आला ना तर ते पियाला बी आणि ह्यो तुला जाऊ. पण ह्यो बसतोय पियाला, काय नाही अडचण.
हा, अडचणच नाही. अय, चॉकलेटी का कसला आहे नेमका?
मुरुम कलर. थांब गे, थांब की, मागच्या कॅमेऱ्याने दाखवायचंय की भावा बहिणींना. कसा आहे?
आ.
मागो मागो.
ती शर्टामुळे आतमधला ढिल्ला होता, त्या आवड होता.
किती फॅन्सी सुटेर आहे.
फॅन्सी काय?
माझ्या ढेरीतच फिट होऊन जाईल.
मम्मी, मला सहलीला पाठवशील ना?
हो, मम्मीला साल बघता का एखादं कुठंतरी?
मी पण जाणार आहे ह्या वर्षी सहलीला.
मम्मीला काम बघा बरं कुठंतरी अजून ज्यादा पगारीच.
ए गप्प आहे. का मागच्या वर्षीच गेलती की.
हा, इथं गेलते.
नाही नाही, मम्मीला बघता का अजून ज्यादा पगारीचं कुठं काम लागतंय का?
अजून नाही ग मम्मी, अजून नाही.
बाई, मी कॉलेजला आहे, कळतं का नाही तुम्हाला?
हो हो, तोंड बघितलं का तुझं आरशात?
अगं मी तर गेलेच नाही, कधीच नाही गेले सहलीला.
हा, तू कुठं माणसात राहते तवा?
हा.
तुला सदाय ना कदा एकटं एकटं राहायची सवय आहे.
हा, मला काही जाऊ वाटत नाही काही सहलीला.
मला पण पाठव.
त्यासाठी तुला आहे ना माणसात राहावं लागल तवा तुला सहलीला
मग
दूध पिऊ का चहाला?
पाठवेल.
माणसातच राहते की काय कुत्र्यात राहते काय जत्रातच राहते.
लय थोडं केवढं हाय.
माणसात म्हणजे असं माणसात हसून खेळून बिंदास्त, त्याला म्हणतात माणसात.
कर ना मला पण कर. मला पण मम्मी सलील पाठ.
हो, पाठवायचं, सगळ्यालाच पाठवायचं.
ए तुम्ही जायचं नाही, मी जाणार आहे मी.
मला पण जायचं.
मी कुणीच नका जाऊ, मी जाणार आहे.
ह्या वर्षी आम्हाला लय भारी भारी जागेवर नेणार आहे.
हो,
हा, आम्हाला बी कोकणात. काय माहित कुठं नेणार.
कसली कसली भारी भारी जागा ना आपण राहतो ती वंगाळ जागा आहे का काय?
नाही, सर म्हणले तुम्हाला ह्या वर्षी लय भारी भारी जागेवर नेणार.
अगं का मम्मी, काढू का ग हे शर्ट आता?
काढ की, तुला जॅम झाला असेल तर काढून टाक.
आता कवर ठेवू, घालायच्या टायमाला घालायचा.
आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की आवीची भाची, आवीची भाची, आवी सारखी दिसती, आवी सारखी. आता त्यात काय एवढं विशेष भावा बहिणींनो? आवी तिचा मामा आहे. होय, मामा सारखं दिसणं तुला काय ही वाटतंय का? काय म्हणतात, काय ग, गुन्हा? मामा सारखं दिसणं गुन्हा आहे का?
नाही.
हा, मामा सारखं उलट किती भारी आहे मामा तशी भाची, काय म्हणतात का नाही? हा, तो काय माणूस नाही का काय? काय लोक विचित्री आहेत. हा, अव उलट आम्ही भाग्य समजतो, उलट हाय तिच्या मामा पडली, माहेरच्या माणसावर पडली आमच्यातल्या, माझ्या काय माझ्या माहेरच्या माणसा काय नाही वाटत भाऊ बहिणींनो.
लई चित्री लोक आहेत बघा, काय बोलत्याल आणि काय नाही तपास नाही लागायचा. तिला सुद्धा काय नाही वाटत का? पी वाटत तुला?
अगं नाही की वाटत मला काहीच.
हा? का वाटल?
मला काहीच वाटत नाही काय.
का वाटल? पण आपण माणसं आहे तर आपल्याला माहित आहे, आपल्याला देवाने दिलेली देणगी आहे. होय, जी हाय ती हाय.
मग.
आमची तब्येत आमची तब्येत, आमचं लुकडं पण आमचं लुकडं पण. होय, त्यात काय आहे?
हम्म.
आम्ही कुणाच्या काय म्हणतात, काय म्हणतात,
मांदिलियात लागणार नाही.
नाही नाही, हम काले है तो क्या हुआ दिल वाले है. चला असू द्या भाऊ बहिणीनो, नाव ठेवून
आज लागली एसटी, आज लवकर आलती एसटी.
नाव ठेवणारे आहेत ना, त्यांना वाटतंय की ही पूनम तुपेला खचवून लावण्याचा प्रयत्न करतात, पण पूनम तुपे खचून जाणाऱ्यातली नाही.
दाखव.
त्यांना सांगणं माझं, पूनम तुपे ही खचून जाणाऱ्यातली नाही, पूनम तुपे सामना करणाऱ्यातली पहिल्यापासूनच. लोकांना वाटत असेल की हिच्या लेकरांना बोलल्यावर ही घाळ पडल, पण नाही. कसं असतं, लेकरांना बोलणारा माणूस माणूस नाही, तो जनावर आहे. आणि राहिली गोष्ट तर तिच्या मामाची आणि तिची बराबरी करणारी आहेत ना माझ्या पुरीची, तर त्यांना परत एकदा मला सांगायचंय, तिचा मामा माणूसच आहे आणि ती माझ्या भावावानी दिसती, ह्यात मला काय गुन्हा वाटत नाही. देवाने तिला तिच्या मामावर जरी टाकले असेल ना तरी हाय माझा भाऊ आहे तसा म्हणून ती भाची दिसत असेल तशी, त्यात काय एवढं विशेष? होय, काहीच विशेष वाटत नाही मला, काहीच. काय म्हणायचं पिऊ?
हा, काय नाही म्हणायचं मला.
काय नाही, आता त्याला बॅलन्स वगैरे टाकायचा, व्हिडिओ काढायचं छान छान मस्तपैकी, शाळेतली जरा माहिती, सिव्हिल साईटला गेल्यावर सरांना म्हणायचं, ओ सर म्हणायचं, ह्याच्यावर व्हिडिओ काढा, मी आपल्या शाळेची बाहेर ही करते.
हा, ते म्हणतात स्टेटस ठेवा.
हा स्टेटस नाही, डायरेक्ट व्हायरल करते ना शाळा म्हणायचं. सर म्हणायचं मी माझे मोबाईल घेऊन आले म्हणायचं मी, आणि मी चालवेन, तुमचे इंस्टाग्रामला पण टाकेन म्हणाव, मी इंस्टाग्रामची आयडी खोल, स्वतः व्हिडिओ बनव. त्यात काय एवढं? लोकांचे आई बापा अनुमती देत नाहीत, मी तुला अनुमती देते, कारण की इंस्टाग्राम वापरणं, परत काय म्हणतात ही बाकीची सोशल ॲप वापरणं काय गुन्हा नाही, पण कसं आहे सोशल ॲपवर राहून मर्यादित राहणं ही योग्य आहे.
बनवेन.
म्हणजे ह्या जी ही पाहिजे, सोशल मीडियावर राहून आपली मर्यादा वलडायची नाही बस.
एवढंच सांगणं आहे माझं. कारण की सोशल मीडिया ही कलागुणांना वाहवाही मिळवून देणारी ॲप आहे भावा बहिणींनो. ते सोशल मीडिया वापरणं काय गुन्हा नाही, पण बाकीच्या बावळाट लोकांनी त्याला आहे ना म्हणजे एक खालच्या दर्जाची पातळी दिलेली आहे मीडियाला. आणि त्याच्यावर कितीतरी गरिबांचं जीवनाचं कल्याण झालेलं आहे गरिबांच्या, आणि कितीतरी गरीब लोक जीवनात पुढं आलेली आहेत, झालेली आहे, सुधारणा झाली सोशल मीडियावर. पण लोक आहेत ना काय काय आहेत आता, काय काय स्वतःहून बदनाम होते ती त्यांचे, म्हणजे कसं आहे शरीर प्रदर्शन ही करून. तसं आम्हाला नाही करायचं. आम्ही आहेत ना गावाकडली गरिबीतून परिस्थितीतून पुढे येणारी माणसं आहेत. आणि माझ्या पुरी तर तुम्ही तर बघताय कशा आहेत त्यांना. आता ह्या पुरींचं हात कपड्या घालायला काय ह्यांना लाजायचं एवढं, ही म्हणजे असं ही तरी त्या लाजते ते. पण मी पण नाही घालत तसलं. हा, नाही तर म्हणचाल मला तर बिलकुल देखील आवडत नाही, बिलकुल देखील. चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.